नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, उद्या दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भव्य bailgada शर्यत आदत bailgada शर्यत मैदान पार पडणार आहे. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक बक्षीस एक लाख रुपये. मैदानाचं ठिकाण बरड, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी आदत bailgada शर्यत मैदान पार पडणार आहे. तर मंडळी, उद्याच्या आदत bailgada शर्यत बराड येथे मैदान पार पडणार आहे. या मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडके प्रसिद्ध गाडा मालक आणि ड्रायव्हर विठ्ठल ड्रायव्हर बुतकर आणि रणजित सर निंबाळकर यांचा आपल्याला साई पाळताना दिसू शकतो, नाहीतर हिंद केसरी सर्जा. साई नाहीतर सर्जा या दोन्हीपैकी एक नंदी नक्कीच उद्याच्या फलटण इथे आपल्याला सरांचे एक नंदी शंभर टक्के पाळताना दिसू शकतो, साई किंवा सर्जा. तर नक्की साई किंवा सर्जा उद्या आपल्याला मैदानामध्ये आल्यावर कळेलच. फिक्स मला माहिती नाही साई येणार आहे का सर्जा येणार आहे, पण नक्की उद्या सरांच्या नावाने एक गाडी पळणार आहे. नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहे आपण तेच व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर चला मग तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवतो मी, नक्की सरांच्या नावाने उद्या गाडी कोणती पळणार आहे ते. चला मग.
होतं त्यामुळं दोन पुन्हा एकदा ऐका. एक वरती महालक्ष्मी प्रसन्न कुमारी वैष्णवी गोतबा हांडे मोठेवाडी. दोन वरती बची गाडी. दोन वरती फौजी ग्रुप गिरी मेजर अहिल्यानगर गाडा मालक दादा अडसुरे शुभम कसवे साहिल शेख मयूर खंडागळे गाडी ड्रायव्हर संकेत भवात अ. तीन वरती बाळूमामा प्रसन्न अभिनव दशरथ खताळ चिरंजीव सोहम अमोल खताळ हिवरे. चार वरती अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे जुगलबंदी. पाच वरती आई काळू.
तर मंडळी, तुम्ही लाईव्ह प्रूफ नक्कीच बघितलं. उद्याच्या फलटण इथे मैदान पार पडत असलेल्या बराड्या मैदानामध्ये रणजित सर निंबाळकर यांची चिठ्ठी गट क्रमांक चारमध्ये गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक चारवरती निघलेली आहे. तर उद्याच्या बराड्या मैदानामध्ये रणजित सर निंबाळकर यांच्या नावावरती गाडी पळणार आहे गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक चारवरती. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि अशाच बैलगाडी शहर क्षेत्राविषयी नवनवीन अपडेटसाठी आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.